नमस्कार, आज आपण भोपळ्याचा paratha बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे दो ह्या वाटेने दोन वाट्या गहू घेतलेलं, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे, एक वाटी डाळीचं पीठ आहे, हा ओवा आहे. आता यात चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि हे पीठ मळून घेणार आहोत आपण. थोडंसं तूप पण टाकायचं आहे यात, एक चम्मच तूप टाकते याच्यात. आता हे पीठ आपण मळून घेणार आहोत. इथे मी भोपळा खिसून घेतलाय, त्याला आपण आता थोडंसं मीठ लावून ठेवणार आहोत, कारण भोपळ्याला पाणी असतं त्याच्यामुळे त्याचं खूप पाणी सुटतं. त्याचं पाणी पूर्ण नितळून काढायचं आहे आणि ते आपण पीठ मळताना गव्हाच्या पिठात घालायचं आहे आपल्याला. हे पहा कसं ओला झाला आहे. आता आपण आता हे पिळून घेऊ. हे पहा कसं पाणी निघतंय. आता आपण यात सर्व मसाले घालणार आहोत. हिरवी मिरची घालते थोडीशी, अद्रक आहे बारीक चिरलेला, कोथिंबीर आहे, हिंग आहे, लाल तिखट घालते थोडंसं आणि चाट मसाला घालणार आहोत. बारीक चिरलेला कांदा पण घालायचा आहे. हे पहा बारीक चिरलेला एक कांदा टाकते मी. आता आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे.
त्याला आणखीन पाणी सुटल, ते पाणी पण आपण थोडंसं हे करायचं नंतर. थोडंसं मीठ टाकूया आपण याच्यात. आता मी ते पीठ मळून घेते. एका वाटीला अर्धी वाटी डाळीचं पीठ घ्यायचे. मी दोन वाट्या घेतल्यामुळे एक वाटी डाळीचं पीठ घेतले. आता हे भोपळ्याचं पाणी निघालेलं पण मी यात घालते. आणि नंतर आणखीन थोडं पाणी घ्यायचं आहे पीठ मळायला. पराठ्याचं पीठ थोडंसं घट्टच मळायचं आहे आपल्याला. हे पहा, माझं पीठ मळून झालं आहे. एक दहा मिनिट ठेवूया आपण याला आणि मग गरम गरम पराठे लाटायला घेऊया. तुम्ही तेल किंवा तूपसुद्धा लावू शकता पराठ्यांना. यात आपण आता थोडंसं गव्हाचं पीठ टाकणार आहोत.
विषय बाहेर आहे, ट्राय करू शकत नाही. हां, रिटर्न पॉलिसी असते ना, का परवडतंय नाही. अशा डिलिव्हरी प्लॅटफॉर्म आहे की रिटर्नच आणता येत नाही.
हे पहा, एवढा उंडा घेतलेला आहे तुम्ही.
म्हणजे आज समजा कसं दहा लोक किंवा दहा हजार माल वीस हजारचा माल आपल्याला काय करू शकत नाही.
यात आपण आता सारण भरणार आहोत.
रिटर्न पॉलिसी आहे त्यांच्याकडं. अरे ऐक मी
नॉर्मल पराठे जसे करतो तसेच भरायचे.
आज माणूस कपडे जास्त डिलिव्हरी कर. वर्षातून एक लेडीज किती वेळा कपडे किती कपडे घेत असेल ॲव्हरेज? गरीब असली गरीब काढ पाच तरी, बरोबर आहे का नाही? तसं नाही, आपण पाच धरा, पाच ॲव्हरेज ऑर्डर त्यांची धरा तीनशे रुपये, म्हणजे पंधराशे रुपये एक कस्टमर आपल्याला.
आता आपण लाटून घेऊया इथं.
आज पुण्यात आपल्याला डिलिव्हरी झाली तरी वीस लाख रुपये फक्त डिलिव्हरी.
दर हलक्या हाताने लाटायचे.
असे मेट्रो सिटी धरायचे दोन कोटी पेमेंट, दोन कोटी रुपये. म्हणजे यातून आपल्याला दीड लाख रुपये, दोनशे रुपये फायदा होतो.
तव्यावर मी paratha टाकलाय, ह्याला आपण आता तूप लावून भाजणार आहोत. तुम्ही तेल लावून सुद्धा भाजू शकता. हे पहा, मी दोन्ही साईडनं तूप लावते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल किंवा बटर सुद्धा लावू शकता. हे पहा कसा छान खरपूस रंग आलेला आहे. हे पहा कसा छान कलर आलेला आहे. आता मी याला काढते. गरम गरम loki paratha. हे पहा, loki paratha दही रायता बरोबर तयार आहे. धन्यवाद.